रामकृष्ण हरी मंडळी, महाराष्ट्रात सर्वत्र गाजत आहे ती महाराष्ट्र शासनाने नुकतंच जाहीर केलेली महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना. महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना या अंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक भगिनी ज्यांचं वय एकवीस ते पासष्ट या वयोगटात आहे आणि त्यांनी या योजनेमध्ये दिलेल्या अटी पूर्ण करतात त्यांना महिन्याचे पंधराशे रुपये दिले जाणार आहे. अत्यंत सुंदर ही योजना आहे. पण ज्या भगिनी ज्यांचं या योजनेच्या अटी पूर्ण होत नाही किंवा ज्यांचं आर्थिक उत्पन्न जास्त आहे त्यांना नाराज होण्याचं काही एक कारण नाही. तसंच अनेक पुरुष मंडळीसुद्धा शासनाकडून नाराज आहेत की सगळं काही बहिणींना, पुरुषांना काही का का बरं नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा नाराज होण्याचं कारण नाही. कारण बहीण असो किंवा भाई भाऊ असो, एल आय सीकडे दोघांसाठी आहे चांगल्या योजना, जे आपल्याला कोणताही शासन भारतात येवो महाराष्ट्रात येवो तरीसुद्धा आपल्याला आजीवन हमखास आयुष्यभर परतावा देत राहणार. तर एल आय सीकडे आहे लाडक्या बहीण भाव दोघांसाठीही अत्यंत सुरक्षित गुंतवणूक असलेली ही लाडकी बहीण भावांसाठी योजना. काय आहे एल आय सीची ही लाडकी बहीण भावांसाठी असलेली योजना? तर एल आय सीच्या या योजनेअंतर्गत आपल्याला काही ठराविक वर्षांसाठी आपल्या वयानुसार किंवा आपण ठरवलेल्या पेन्शन रकमेनुसार किंवा आपण ठरवलेल्या विमे रकमानुसार आपण एल आय सीकडे काही कालावधीसाठी पैसे जमा करायचे आहे आणि आपण जमा केलेल्या या रकमेवर एल आय सी आपल्याला आजीवन खात्रीशीर पेन्शन खात्रीशीर पेन्शन आपल्याला आजीवन देणार. सोबतच आपण ज जमा केलेल्या पूर्ण रकमेवर व्याजासहित आपल्याला ती रक्कमसुद्धा परत देणार. जर आपल्याला हवी असेल तर तुम्हाला मिळेल किंवा मग आपल्या नामांकिताला मिळेल. उदाहरणार्थ जर आपण आपल्या वयानुसार पाच किंवा दहा हजार या रकमेच्या मधात जर मासिक पद्धतीने प्रीमियम एल आय सीच्या या योजनेमध्ये, जसं की आपण जीवन उमंग या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकता किंवा जीवन उत्सव या या योजनेमध्ये सुद्धा गुंतवणूक करू शकता.
या दोन्ही योजना अत्यंत सुंदर योजना आहे, ज्यामध्ये आपण अल्प कालावधीत आपण गुंतवणूक करून एक मोठी रक्कम आपली एल आय सीकडे जमा होते आणि त्या रकमेवर आपल्याला आजीवन खात्रीशीर पेन्शन दिला जातो. आणि हा खात्रीशीर पेन्शन देशामध्ये कोणतेही सरकार येऊ द्या किंवा राज्यामध्ये कोणतेही शासन येऊ द्या तरी आपल्याला नेहमी मिळणार एल आय सीची या लाडक्या बहीण भावना भावांसाठी मिळणारा खात्रीशीर योजनेचा लाभ. एल आय सीच्या लाडक्या बहीण भावासाठी असलेली हे विशेष योजना जे आपल्याला वार्षिक आपण म्हणाल तर आपण वार्षिक लाख रुपये पेन्शन घेऊ शकता, आपण म्हणाल तर वार्षिक दोन लाख घेऊ शकता, आपण म्हणाल तर पाच लाख घेऊ शकता, दहा लाख घेऊ शकता. आपल्या गुंतवणुकीनुसार एल आय सी आपल्या बहीण भावांना खात्रीशीर परतावा देणार. तर आपल्या वयानुसार या योजनेचं प्रीमियम किती येतो, विमा रक्कम किती येते आणि आपल्याला आजीवन यातून परतावा किती मिळतो, आजीवन पेन्शन किती मिळतो याची सविस्तर माहिती थेट आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर मिळवा. त्यासाठी आपलं नाव, आपली जन्मतारीख ही सविस्तर व्हॉट्सॲपवर लिहून आम्हाला पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणवीस एकोणवीस चौदा या व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवा आणि आपल्यासाठी ही माहिती थेट आपल्या मोबाईलवर मिळवा. आशा करतो आजचा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल आणि शासनावर प्रत्येक गोष्टीसाठी निर्भर राहण्यात अर्थ नाही. आज हा शासन आहे, उद्या कोणता शासन राहणार माहीत नाही, पण आपल्यासाठी तरतूद करून ठेवणे एक ठोस उत्पन्नाची हे आपली स्वतःची जबाबदारी आहे. तर जबाबदार बनूया, एल आय सी खरेदी करूया. योग्य माहितीसाठी आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर संपर्क करा. आशा करतो आजचा भाग आवडला असेल. आपली आवड दर्शवू शकता, आपली टिप्पणी करू शकता आणि आमच्या वाहिनीचे सदस्य होऊ शकता. आजच्या भागात येथेच थांबतो. भेटूया पुढील भागात नवीन माहितीसहित नवीन विषयावर चर्चा रंगवत. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.